आता स्वप्न पाहायची तुम्ही आणि ती सत्यात उतरवणार आम्ही. व्ही टी पी भाग्यस्थान तब्बल दोन एकरांवर आम्ही वसवलंय तुमच्या स्वप्नांचं गाव, जिथून तळेगाव रेल्वे स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर, डी वाय पाटील कॉलेज व इंद्रायणी कॉलेज अगदी जवळ. यामध्ये आम्ही तुम्हाला देतोय सर्व ॲम्युनिटीज. तर एकदा आमच्याकडे या तर खरं. आमचा संपर्क सात शून्य नऊ शून्य शून्य दोन नऊ तीन नऊ तीन.
आता गेले
माननीय अध्यक्ष महोदय, ग्रामविकास ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून अर्थसंकल्पामध्ये पंचवीस पंधरा या निधीच्यासाठी ग्रामीण भागातील छोटे मोठे रस्ते, इतर विकास कामं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात.
तुझं नाव पुकारलं मी,
त्याच्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होणं गरजेचं आहे.
तुझं नाहीच आहे, याचं नाहीच आहे.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आदरणीय अर्थमंत्र्यांनी यापूर्वी सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की प्रत्येक तालुक्याला या ठिकाणी पन्नास किलोमीटरची या ठिकाणी लांबी दिली जाणार आहे. त्यामध्ये ज्या तालुक्यांना आदिवासी भाग आहे अशा भागामध्ये पंधरा वीस किलोमीटरची लांबी अधिकची मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये वाढवून द्यावी अशी अपेक्षा आहे. अनेक भागामध्ये ग्रामपंचायत कार्यालय झालेली आहेत
शिवाजीराव, तुमचं नावच नाही आज, तुमचं नाव नाहीये.
आणि ज्या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय झाली नाहीत अशा ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयांना निधी मिळावा आणि बऱ्याच ठिकाणी गावं ही मोठ्या लोकसंख्येची असल्यामुळं प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाबरोबरच एक ग्रामसभेसाठी किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सभागृहासाठी निधी ग्रामविकास विभागानं अर्थसंकल्पामध्ये तरतूद करावी.
आहे सातवं आहे, सातवं सातवं सात.
पारंपरिक पद्धतीनं ग्रामीण रस्ते तीन मीटरचेच आहेत. नव्यानं गेले कितीतरी वर्षापासून तीन मीटर रुंदी गाव रस्त्यांना आहे. त्या रस्त्यांची रुंदी वाढवणं गरजेचं आहे, कारण आता प्रत्येक घरामध्ये चारचाकी गाडी, ट्रॅक्टर आणि मोठ्या प्रमाणामध्ये नागरीकरण वाढल्यामुळं ग्रामीण रस्त्यांची रुंदी वाढवण्याची गरज आहे.
हे किती वाजता सुरू झाले? नाही नाही,
गावोगावीचे जे पाणंद रस्ते आहेत, अंतर्गत रस्ते आहेत, त्यांची या ठिकाणी ग्रामीण मार्ग म्हणून नोंद होणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे आणि तशा पद्धतीनं ग्रामविकास विभागानं या ठिकाणी तरतूद करावी. वित्त विभागाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणामध्ये मागील अंत अर्थसंकल्पामध्ये कामे मंजूर करण्यात आली. आता या अर्थसंकल्पात जरी कामं मंजूर नसली तरी पूर्वीची कामं होण्यासाठी निधीची तरतूद करून त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरांना बिलं मिळावीत. उद्योग विभागाच्या माध्यमातून उद्योग व्यवसाय आमच्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, परंतु स्थानिकांना त्या ठिकाणी नोकऱ्या दिल्या जात नाहीयेत आणि त्या माध्यमातून राजकीय वातावरणाची निर्मिती होऊन दोन दोन गट पडून
आता आपल्या चाकणमध्ये आपल्या स्वप्नांचं घर अगदी कमी बजेटमध्ये आहे, म्हणजे फक्त अगदी बारा लाख नव्याण्णव हजारात सुरू, तेही अनेक ॲम्युनिटीजचं, ज्यात आम्ही आपल्याला देतो party lawn, jogging track, basketball court, open gym, children play area, reflexology pathway, action play area हे सर्व व आणखीन बरंच काही. तर मग करायची आहेत ना स्वतःची स्वप्न पूर्ण आमच्यासोबत. आमचा पत्ता मलेनो तथास्तु, अराय कंपनीजवळ, खराबवाडी, चाकण. संपर्क सात तीन पाच तीन शून्य शून्य चार शून्य शून्य सहा.
दोन दोन गट पडून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं अडीअडचणी येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं नोकऱ्या मिळण्यासाठी शासनानं त्या ठिकाणी आदेश व्हावेत. उद्योगनगरीमध्ये एम I D सीनं रस्ते करणं गरजेचं आहे.
तुझं पुकारलं होतं, पुकारलं होतं.
आमच्याकडे एम I D C टप्पा क्रमांक पाच चालू आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांना अद्यापही परतावे मिळालेले नाहीयेत आणि परतावे शेतकऱ्यांना कुठेतरी बाजूच्या भागाला दिले जातात आणि ज्यांनी उद्योगपतींनी त्या ठिकाणी जमिनी घेतल्या होत्या एम I D C येणार म्हणून त्यांना रस्त्याच्या कडेनं त्या ठिकाणी परतावे दिले जातात.
आता घेणार आहे का?
या ठिकाणी अजूनही काही गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. काही लोकांच्या जमिनी त्या ठिकाणी टप आपल्या आरक्षणातून सोडवल्या गेलेल्या आहेत. याचं कारण अद्यापही स्थानिक नागरिकांना कळालं नाही आणि त्या सोडून त्यांना रस्त्याच्या कडेला जागा दिल्या गेलेल्या आहेत.
जावळे नाहीच आहे.
त्यामुळं स्थानिक नागरिक त्या ठिकाणी मोठा त्यांचा रोष आहे, त्याबद्दल सुद्धा सहकार्य व्हावं. विजेच्या बाबतीत बोलायचं झालं तर चोवीस तास जसं एम I D सीला उद्योगांना लाईट मिळते अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना सुद्धा लाईट मिळावी आणि पश्चिम भागामध्ये पंधरा वीस वर्षापूर्वी या ठिकाणी लाईटचं जाळं पसरलेलं आहे, परंतु आता त्या ठिकाणचे पोल आणि लाईन धोकादायक झालेले आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी नव्यानं त्या लाईन होणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये ट्रान्सफॉर्मरचे चोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. ट्रान्सफॉर्मर चोरी होण्यामागं काय कारण आहे मला माहीत नाही, परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्वरित ते ट्रान्सफॉर्मर एक बसून मिळावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. खनिकर्म विभागाच्या माध्यमातून जी रॉयल्टी किंवा या ठिकाणी निधी जमा होतो तो संबंधित भागामध्ये रस्ते, शाळा, आरोग्यासाठी या ठिकाणी उपयोगात यावा अशी मागणी आज या ठिकाणी करतो. अन्न नागरी पुरवठा विभागाच्या बाबतीत खऱ्या अर्थानं रेशनिंग दुकानाच्या संदर्भात रेशनिंग दुकानदारांना या ठिकाणी तालुक्यामधून एका गोडाऊनहून धान्य मिळायचं, परंतु अलीकडं नव्यानं शासनाच्या धोरणानुसार आमच्या खेड तालुक्यामध्ये जवळजवळ तीस चाळीस रेशनिंग दुकानदारांना मावळ तालुक्यात त्या ठिकाणी केंद्र दिलंय आणि तीस चाळीस रेशनिंग दुकानदारांना आंबेगाव तालुक्यामध्ये त्या ठिकाणी केंद्र दिलेलं आहे. आदरणीय दादा या ठिकाणी आहेत. मगाशी मी बोलणार होतो, परंतु या ठिकाणी आत्ता बोलत असताना त्यांना त्यामध्ये वाहतुकीमध्ये जास्तीची अडचण येत आहे आणि पश्चिम भागामध्ये असणारे रेशनिंग दुकानदारांना हा माल आणणं अत्यंत अडचणीचं आहे. त्याचबरोबर वन नेशन वन कार्ड यानुसार जे रेशनिंग धान्य मिळायला पाहिजे तो कोटा रेशनिंग दुकानदारांना या ठिकाणी मिळत नाही, त्यामुळं त्या संदर्भातला सुद्धा निर्णय या ठिकाणी व्हावा आणि त्या माध्यमातून नियोजन विभागाच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्वरूपाचे निधी या ठिकाणी वितरित केले जातात. पालकमंत्री म्हणून आदरणीय अजितदादा त्या ठिकाणी आमच्या पुणे जिल्ह्याला आहेत, त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये निधी मिळावेत अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आता आपल्या राजगुरुनगर शहराच्या अगदी जवळच सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त असे सुसज्ज जलतरण तलाव आपल्या सर्वांसाठी उपलब्ध. पत्त्यासाठी सोबत दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा आणि आमच्यापर्यंत या. लहान मुले, पुरुष तसेच महिलांसाठी वेगवेगळ्या बॅचेस उपलब्ध. संपर्क नऊ आठ आठ एक पाच चार तीन सात चार तीन.